आम्हाला.
आपले अमरावती महानगरपालिकाचे महापौर यांचे महोदय यांच्यासाठी पूर्ण जे आपल्या तयारी करायची आहे त्याच्यासाठी शहर अभियंताला आदेश देण्यात आलेले आहेत. तसेच G A D general administration डिपार्टमेंटला पण आदेश देण्यात आलेले आहेत की यामध्ये पुढच्या काळात लागणारे सगळे जे रेनोव्हेशन आहे, स्टाफ आहे, हे सगळा विषय आपल्या स्तरावर ता पूर्ण करावी, कोणत्याही यामध्ये हयगय होणार नाही. दिलं लवकर लवकर कारवाई सुरू आहे, कारवाई चालू आहे, हो करून दे.